नमस्कार मित्रांनो, तर माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हो, आज मी खूप खुश आहे आणि या खुशीचा अर खुश का आहे याचा अर्थ हे कशामुळे झालो मी आज खुश हे मी तुम्हाला आता सांगतोय. आणि ओके, मी जास्त वेळ तुम्हाला थांबवत नाही. तर हे बघा, टॅन गुगल ॲडसेन्स, गुगल ॲडसेन्सचा पिन मला आज रिसीव्ह झाला. यामागे किती हार्डवर्क होतं, किती पेशन्स होता हे तुम्हाला पण माहिती आहे. जेव्हा मी स्टार्ट केलेलं तेव्हा एवढी अपेक्षा नव्हती की मी इथपर्यंत तरी पोहोचू शकेन. आणि यामध्ये माझा प्रवास कसा झाला हे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि शेवटी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की गुगल ॲडसेन्सचा पिन तर आला मला आला, आता पहिलं पेमेंट कधी येणार आहे हे मी तुम्हाला शेवटला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करू. तर माझी सुरुवात यूट्यूबमध्ये माझी सुरुवात झाली दोन हजार सतरामध्ये. दोन हजार सतरामध्ये मी जेव्हा यूट्यूबवर व्हिडिओ बघायचो की असं असं आपण कमवू शकतो, ऑनलाईन आपण पैसे कमवू शकतो. ऑनलाईन पैसे कमवण्याच्या मार्गामध्ये आपल्याला यूट्यूब हा एक ऑप्शन त्यामध्ये बघायला मिळतो. तर मी सुरुवात केली. माझा जर पहिला चॅनेल तुम्ही बघितला तर ऋषिकेश शिंदे हा नावाचा चॅनेल माझा होता आणि त्यामध्ये मी टेक्निकल व्हिडिओज बनवायचो. म्हणजे जीमेल अकाउंट कसं क्रिएट करायचं वगैरे वगैरे, फीवरवरून तुम्ही पैसे कसे विड्रॉ करू शकता, तर अशा प्रकारचे व्हिडिओ मी त्या चॅनेलवर बनवत होतो. पण काही कारणास्तव मला तिथे चांगला रिस्पॉन्सच मिळत नव्हता, चांगल्या प्रकारे मला रिस्पॉन्सच मिळत नव्हता. व्हिडिओ चॅनेल वगैरे चा असे व्हिडिओ अजून असल्यामुळे चॅनेल ग्रोथ होत नव्हता. सो तिथून मी शिफ्ट झालो, थोडा वेळ थांबलो आणि थांबण्यामागचं कारण असं होतं की मला जॉब लागलेला. सो मी जॉब करत होतो आणि जॉब करत करत मी असं ठरवलं की नाही करू यूट्यूबचा अधूनमधून करू, पण जॉब सुरू असल्यामुळे यूट्यूबमध्ये मी काहीच करू शकत नव्हतो. म्हटलं सुट्टी दिवशी तरी करायला, पण सुट्टी दिवशी सुट्टी दिवशी पण काही करू शकत नव्हतो. तर अशा प्रकारे माझं झालं आणि काही कारणास्तव मला कंपनीतून ब्रेक देण्यात आला. कोणती कंपनी होती हे मी तुम्हाला सांगू शकत नाही आणि ते मला तसं सांगू शकत नाही. तर कंपनीतून मला ब्रेक दिला. सो मी तिथं खूप डिमो डिमोटिवेट झालो. तिथे मला काय करावं हे समजत नव्हतं आणि त्या सिच्युएशनला कोणीही त्या सिच्युएशनला जरी आलं तर आपल्याला आत्ता मला समजते की आपल्याजवळ दुसरा इन्कम सोर्स असणं खूप गरजेचं आहे. आपण एका सोर्सवर निर्भर राहून चालणार नाही. आता जॉब जर करत असलो, कोणी जॉब जर करत असला तर तो फुल डिपेंडंट त्याच्यावरच राहतो. पण त्याने असा कधी विचार केला आहे का की जॉब गेल्यानंतर आपण काय करणार? तर त्यासाठी आपल्याला मल्टिपल इन्कम सोर्स जनरेट करणं ग आत्ताच्या आत्ताच्या या जनरेशनमध्ये, आत्ताच्या युगामध्ये आपल्याला खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. कारण की आत्ता मंदी चालू झाली आहे, जॉब मार्केटमध्ये जॉब नाही आहेत. तरुण वर्ग तरुण वर्ग रांगा लावून उभे आहेत. मी आत्ता व्हिडिओ बघितले, तरुण वर्ग रांगा लावून उभे आहेत पण त्यांना जॉब नाही आहेत. ही खूपच कठीण परिस्थिती आहे आणि जर आपण पुढे जर पुढचा जर विचार केला तर अजून भयानक परिस्थिती आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही तुमच्याकडे जी स्किल आहे त्याचा चांगल्या प्रकारे वापर करा आणि तुमच्या जे स्किल आहे त्याला फॉलो करा. जास्तीत जास्त तुमच्या स्किलला प्राधान्य द्या. जॉब जॉब जर करत असाल तर जॉब पण करा, पण त्याच्यासोबत अजून एक इन्कम सोर्स तुमचा जनरेट करा. आपल्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत इन्कम सोर्स जनरेट करण्याचे. तर पहिला आपल्याला आहेच यूट्यूब. आपल्याला पैसे द्यावे लागत यूट्यूबला आपल्याला पैसे द्यावे लागत नाहीत. उलट मॉ मॉ उलट सगळं झाल्यानंतर, मॉनिटायझेशन वगैरे सगळं झाल्यानंतर आपल्याला ते पैसे सुरुवात करतात. आपल्याला एकही रुपया घर भरायची गरज नाही. जस्ट आपला फोन काढायचा आणि व्हिडिओला सुरुवात करायची. तुम्ही तुम्हाला सुरुवातीला शब्द आठवण आठवणार नाहीत, तुम्ही अडखळाल, पण सुरुवात करणं आत्ता खूप गरजेचं आहे. कोणत्या पण क्षेत्रात तुम्ही जावा, सुरुवात, पहिलं पाऊल, पहिला व्हिडिओ टाकणं खूप गरजेचं आहे. तर आपल्याकडे यूट्यूब हा एक इन्कम सोर्सचा ऑप्शन आहे. दुसरा आपण करू शकतो की फ्रीलान्सिंग करू शकतो. अजून जर सांगायचं झालं तर तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्म जसं की ॲमेझॉनवर तुम्ही तुमचं K D P, Amazon K D P जे असतं त्यावर तुम्ही तुमचे ई बुक पब्लिश करू शकता. तर असे अनेक तुम्हाला इन्कम सोर्स बघायला मिळतील. तर तुम्ही त्याचा अवश्य वापर करा, एकदा तुम्ही ते ट्राय करा. तर आता आपण बॅक टू the पहिला जो आपलं चालू आहे त्यावर येऊया. तर आपल्या यूट्यूबरच्या एका यूट्यूबरच्या जीवनात तीन महत्त्वाचे स्टेप्स असतात, तीन महत्त्वाचे आनंददायी दिवस असतात. तर पहिला दिवस जो असतो तो असतो यूट्यूब मॉनिटाईज झाल्यानंतर, यूट्यूब चॅनेल स्वतःचा मॉनिटाईज झाल्यानंतर खूपच तो आनंदाचा दिवस असतो. कारण की एवढं सोपं नाही आहे त्यांचं जे त्यांचा जो क्रायटेरिया आहे तो कंप्लीट करणं. आधी खूप क्रायटेरिया कमी होता आणि आपल्याला एंट्री बॅरियर पण नसल्यामुळे काही आता त्यांनी क्रायटेरिया जो दिला आहे तो खूपच कठीण असतो. जर आपण स्टार्टिंग करत असलो तर आपल्याकडे पेशन्स पाहिजे. यूट्यूब चॅनेल जर चालू केला तर आपल्याकडे पेशन्स पाहिजे. पेशन्सनेच आपण मॉनिटायझेशनपर्यंत पोहोचू शकतो. तर मॉनिटायझेशन चॅने आपलं चॅनेल मॉनिटाईज होणं ही पहिली स्टेप असते यूट्यूबरच्या जीवनातील, जी की खूप आनंददायी असते. आता आपण येऊया दुसऱ्या गोष्टीवर. दुसरी जी गोष्ट असते ती ही असते गुगल ॲडसेन्स. तर आपला ॲड्रेस व्हेरिफिकेशन होणं महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी आपल्याला गुगल ॲडसेन्सचा जेव्हा पिन आपल्याला पोस्टाने येतो तो खूपच आनंददायी दिवस असतो. कारण की हा पिन टाकल्याशिवाय हा पिन टाकल्याशिवाय तुमचं व्हेरिफिकेशन कंप्लीट होत नाही आणि जोपर्यंत तुमचं व्हेरिफिकेशन कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्हाला पहिलं पेमेंट मिळत नाही पहिलं पेमेंट मिळत नाही. आणि हा पिन तुम्हाला केव्हा मिळतो? जेव्हा तुमच्या चॅनेलवर मॉनिटाईज झाल्यानंतर आपण जसं गुगल यूट्यूब चॅनेल आपला गुगल ॲडसेन्स आपला आपला लिंक होतो आणि त्यानंतर जेव्हा तुमचे यूट्यूबवर टेन डॉलर्स कंप्लीट होतील टेन डॉलर्स कंप्लीट होतील तेव्हा तुम्हाला पोस्टाने गुगल ॲडसेन्सचा पिन येईल. पिन आल्यानंतर तुम्हाला तो पिन तिथे टाकावा लागतो आणि हे सगळी प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर तिसरा आनंददायक क्षण जो यूट्यूबरच्या जीवनात येतो तो खरंच खरंच यूट्यूबर असा विचार पण करू शक शकत नाही असा तो क्षण असतो आणि तो असतो पहिलं पेमेंट. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे की यूट्यूबरला पहिलं पेमेंट कधी रिसीव्ह होतं. तर जेव्हा तुमचा यूट्यूब चॅनेल मॉनिटाईज होतो, व्हेरिफिकेशन कंप्लीट होतं, त्यानंतर तुम्हाला काय करायला लागतं की जेव्हा व्हेरिफिकेशन वगैरे सगळं कंप्लीट होतं त्यानंतर तिथे मिनिमम थ्रेशोल्ड लिहिलेलं असतं. ॲडसेन्समध्ये जाऊन तुम्ही जर चेक केलं तर तुम्हाला तिथं थ्रेशोल्ड दिसतं थ्रेशोल्ड दिसतं. तर तिथे आपल्याला minimum threshold hundred dollar complete करायला लागतं, शंभर डॉलर आपल्याला कंप्लीट करायला लागतात. आणि जेव्हा शंभर डॉलर तुमचे कंप्लीट होतात तेव्हा सगळी प्रोसेस चालू होते आणि तुम्हाला तुमच्या बँकेत तुम्ही जिथे जे बँक तिथे डिटेल्स दिलेले आहेत त्या बँकेवर बँकेमध्ये तुमचे यूट्यूबचे पैसे जमा होतात. त्यासाठी तुम्हाला शंभर डॉलर कंप्लीट करणं खूप गरजेचं आहे. शंभर डॉलरच्या जेवढे वर होतील तेवढं तुम्हाला पेमेंट त्या महिन्याचं मिळून जाईल. जे जोपर्यंत तुमचं तुमचं जोपर्यंत शंभर थ्रेशोल्ड होत नाही तोपर्यंत ते प्रत्येक महिन्याला तुमच्या मागच्या महिन्याचे जेवढे डॉलर्स आहेत, दुसऱ्या महिन्याचे जेवढे डॉलर्स आहेत ते सगळे ॲड होत राहतात. काही प्रॉब्लेम येत नाही, फक्त ते ॲड होत राहतात. आणि जेव्हा तुमचे शंभर थ्रेशोल्ड कंप्लीट होतं, शंभर डॉलर कंप्लीट होतात तेव्हा यूट्यूब प्रोसेस करते प्रोसेस करतात आणि आपल्याला ते यूट्यूबचं पेमेंट मिळून जातं. तर अशा प्रकारे माझा हा प्रवास होता आणि आज मला गुगल ॲडसेन्सचा पिन मिळाला आहे, म्हणजे हा माझ्यासाठी दुसरा आनंदाचा क्षण आहे. तर यासाठी मी हार्डवर्क केलंच, पण तुमचा सपोर्ट जो मला मिळाला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमचा सपोर्ट माझ्याबरोबर असाच राहील हीच माझी अपेक्षा. तर चला, आपल्या चॅनेलवर व्हिडिओ येतच राहतील आणि तुमचा सपोर्ट असल्यामुळे, तुमचा सहकार्य असल्यामुळे चॅनेल चांगल्या प्रकारे माझा आत्ता ग्रो चांगल्या प्रकारे होतो आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं झालं तर हा चॅनेल फक्त माझा नाही, तुमचा आहे, आपल्या सर्वांचा आहे. तुमच्या सर्वांमुळेच तर हा चॅनेल चालला आहे, नाहीतर मी चॅनेल करून उपयोग काय झाला असता? तुम्ही जर सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला नसता तर याचा काही उपयोग झाला नसता आणि मला हे आत्ता मिळालं पण नसतं. तर ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. आपले व्हिडिओ चालूच राहणार आहेत, तर तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह.